बघा, 20 वस्तूंची खरेदी किंमत ही x वस्तूंच्या विक्री किमती एवढी, जर त्यामुळे नफा 25% होत असेल तर x ची किंमत किती सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? बाय गेस, बाय ऑप्शन. उदाहरणार्थ या x ची किंमत 16. मग आता गणित कसं बदलते तर 20 वस्तूंची खरेदी किंमत ही 16 वस्तूंच्या विक्री किमती एवढी. नंतर गणितामध्ये करावयाचा बदल असा की ही 20 वस्तूंची जी खरेदी किंमत आहे हिला विक्री किंमत समजणे, ह्या काही गोष्टी, आणि ही 16 वस्तूंची जी काही विक्री किंमत हा शब्द आहे या विक्री किमतीला खरेदी किंमत समजणे. सूत्र समीकरणाचा अवलंब करून वेळेची बर्बादी करू नका. आता याचा अर्थ की 20 म्हणजे विक्री किंमत, 20 म्हणजे काय हो? विक्री किंमत. आणि हे 16 म्हणजे काय तर नवीन खरेदी किंमत. आता प्रत्यक्ष नफा प्रथमतः काढत असताना सूत्र विक्री वजा खरेदी, विक्री 20 खरेदी 16, प्रत्यक्ष नफा किती हो? 4. शेकडा नफा जो व्यवहारात दर्शवला 25%, हा शेकडा नफा 25% येतो का याचा केवळ पडताळा घ्या. इथं प्रत्यक्ष नफा 4, शेकडा नफा काढण्याचं सूत्र लक्ष द्या की जसं की प्रत्यक्ष नफा गुणिला 100 आणि भागीला काय हो? खरेदी किंमत. प्रत्यक्ष नफा लेकरांनो 4 गुणिला काय 100 आणि खरेदी किंमत कोणती तर ही 16. आता 4 चूक 16 आणि 4 गुणिला 25 म्हणजे 100, 25% हा शेकडा नफा येताना दिसतो व्यवहारातला. म्हणून x ची किंमत किती जी आम्ही प्रारंभी गृहीत धरली 16. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
शेकडा नफा, शेकडा तोटा, वस्तूची विक्री किंमत काढणे, वस्तूची खरेदी किंमत काढणे, या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.